Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरात सकल मराठा समाजातर्फे रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी जन आक्रोश व आत्मक्लेश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये विशाल वडघुले या मराठा आंदोलनकर्त्याने अर्धनग्न होऊन स्वतःच्या अंगावर आसूड मारून घेत आत्मक्लेश केला. सदर मोर्चाची सुरुवात नांदगाव शहरातील जुन्या तहसील कार्यालयापासून करण्यात आली. नांदगाव शहरातील मध्यवर्ती भागात हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. मराठा आंदोलन सुरू असताना काही नेत्यांचे नेतृत्व करण्यावरून वाद झाले, त्यामुळे वातावरणात थोडा तणाव निर्माण झाला होता. मात्र नंतर पुन्हा सुरळीत मोर्चाला सुरुवात झाली, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
या ठिकाणी बसलेत. या सगळ्या राजकीय पक्षांना ही एक चपराक आहे की किती वेळा एका माणसाने उपोषण करायचं, किती वेळा तुमच्याकडे मागण्या मांडायच्या आणि तुम्हीही किती वेळा आश्वासनं द्यायचे. अहो, राज्यकर्ते सत्ताधाऱ्यांनी आरक्षण द्यावाच लागणार आहे, परंतु विरोधकांनी सुद्धा त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. आतापर्यंत विरोधी पक्ष नेत्याने एक भूमिका सुद्धा जाहीर केली नाही की 6 दिवस झाले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तोडगा काढावा. अरे मतं सगळ्यांनाच लागतात, तुम्ही मगाशी सांगितलं एकही पक्षाला मराठ्याचे मतं नको असा कोणता पक्ष आहे सांगा. बस.
मराठा समाजाला दर महिन्याला तारीख पे तारीख हे देत आहे, परंतु येत्या काळात विशाल भाऊ तुला सांगतो, फटके खाण्याची आपली शेवटची वेळ होती. येत्या काळात आपल्याला या सरकारला फटके द्यावे लागतील, तरच या सरकार आपल्याला फटके होईल, तरच आपल्या या मागण्या मान्य होतील. म्हणून सर्व समाजाला सांगतो की आज मोठ्या संख्येने ते जमले, जसे करण भाऊ बोलले एक मराठा लाख मराठा, या हिशोबाने सर्व मराठा समाज इथे जमला. सर्व मराठा समाजाच्या वतीने मी आभार मानतो आणि तेच सांगतो, जय जिजाऊ, जय शिवराय.
हजारोच्या संख्येनं समाज बांधव आणि हितचिंतक या ठिकाणी उपस्थित झालेत. या छोटेखानी कार्यक्रमामध्ये जिल्ह्याचे समाजाचे नेते करण गायकर साहेब, नाना बच्छाव साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी समाज बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. खरं म्हटलं तर जरांगे पाटलाचं उपोषण आणि त्या पाठीमागची भूमिका ही सर्व आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या अनुषंगानं पुन्हा या ठिकाणी चर्चा करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. समाज बांधवांच्या वतीनं आणि उपोषणकर्त्यांच्या वतीनं समाज बांधवांचे आणि सहभागी झालेल्या हितचिंतकाविषयी आदरभाव व्यक्त करण्याच्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी खरं म्हटलं तर ती जबाबदारी व्यासपीठाने माझ्यावर दिली. मी तमाम समाज बांधवाचे आणि हितचिंतकाचे या मोर्चामध्ये सहभाग दिला, एक सक्रिय सहभाग दिला, म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांविषयी आदराची भावना व्यक्त करतो, आपले आभार मानतो आणि हा सोहळा संपला असं या ठिकाणी जाहीर.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.